तात्पुरता दिलेला शिक्षक न हजर करता कार्यक्षम शिक्षक मिळावा यासाठी आज पालक वर्गाकडून शाळा बंद आंदोलन करण्यात आले. तालुक्यातील शहर टाकळे येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये शेवगाव तालुक्यातील शहर टाकळे येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथील शिक्षक बुधवंत हे सातत्याने गैरहजर राहत असल्यामुळे पंचायत समिती कार्यालय, शिक्षण विभाग यांच्याकडे नवीन शिक्षकांची मागणी केली होती. परंतु शिक्षण विभागाने 10 मार्च 2025 रोजी जिल्हा परिषद शाळा शहर टाकळी येथे दिलेला बदली शिक्षक हे परिसरातील असल्याने त्यांनी यापूर्वीही या शाळेत कामकाज केलेले आहे. त्यांच्या कामकाजावर पालकवर्ग समाधानी नसल्यामुळे शहर टाकळी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे त्यांना हजर न करता त्वरित नवीन व कार्यक्षम शिक्षक मिळावा यासाठी सर्व पालकांनी व ग्रामस्थांनी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष देविदास चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आज जिल्हा परिषद शाळा कुलूप लावून शाळा बंद केली. यावेळी पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. ATV न्यूजसाठी प्रतिनिधी अयाज शेख.
आज या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शहर टाकळी येथे सर्व पालक या ठिकाणी जमा झालेले असून साधारणतः महिनाभरापासून इथे जे बुधवंत म्हणून शिक्षक होते त्यांनी एक दिवसाच्या रजेवरचा अर्ज करून ते रजेवर गेले व साधारण आज 40 दिवस होत आलेले असून देखील ते या ठिकाणी हजर झालेले नाही. ते आणि कायम सतत गैरहजर असल्यामुळं दुसरी त्या वर्गाच्या विद्यार्थ्यांचं त्यामुळं अतोनात नुकसान झालेलं आहे. तर पालकाच्या वतीने सदर शिक्षणाधिकारी, पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांना वेळोवेळी त्या संबंधात तक्रार पालकांनी दिलेली आहे व वेळोवेळी अर्ज देखील केलेला आहे व नवीन शिक्षकाची मागणी केलेली आहे. परंतु आज रोजी या जिल्हा परिषद शाळेमध्ये त्यांनी नवीन शिक्षकाची माळवदे या शिक्षकाची नियुक्ती केली, परंतु ते ह्याच परिसरातील असल्यामुळं व ते मागं देखील 2019-20मध्ये या ठिकाणी त्यांनी कामकाज केलेलं आहे. त्यांच्या कामकाजावर पालक लोकांचं.
नमस्कार, मी शहर टाकळीचा ग्रामस्थ आहे. माझे नाव महेश भाऊसाहेब भालेराव आहे. माझी विद्यार्थिनी स्वरा महेश भालेराव इयत्ता दुसरीत शिकत आहे. गेल्या 40 दिवसापासून जिल्हा परिषद शाळेत बुधवंत नावाचे सर गैरहजर आहे. त्यांनी फक्त एक दिवसाची रजा टाकली होती व तब्बल ते 40 दिवसापासून शाळेत गैरहजर आहे. तर यामुळे विद्यार्थ्यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झालेले आहे. याची दखल वेळोवेळी पालकांनी व ग्रामस्थांनी मुख्याध्यापकाकडे तसेच गट शिक्षण अधिकाऱ्याकडे केली, परंतु कुठलीही प्रकारची त्याची दखल घेतलेली नाही या स्वरूपात आम्ही म्हणत आहोत. परंतु ज्या